सर्वप्रथम सर्व मान्यवरांना जय जिजाऊ. मी सुमेधा जनार्दन चौधरी, जिजाऊ ज्ञानमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी. आज मी आपणा सर्वांना महिला सक्षमीकरण काळाची गरज या विषयावरती संबोधित करणार आहे. बघा ना, अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आज प्रत्येक क्षेत्रात जिकडे बघावं तिकडे महिलांनी आपलं वर्चस्व गाजवले गाजवलंय की नाही? आणि ही फार अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठीच. कायद्याने देखील स्त्री पुरुष समानता मान्य केलेली आहे. आज आपल्या महिला वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, I A S आहेत, I P S आहेत, पंतप्रधान और राष्ट्रपती देखील महिला झालेल्या आहेत. पण मला सांगा, आज आपल्या भारत भारत देशामध्ये आम्ही महिला आम्हाला स्वतःला सुरक्षित म्हणून घेऊ शकतो का? आमच्यावरती होणारे अन्याय अत्याचार आज कितपत बंद झाले? कोमारी चाचण्या कितपत बंद पडल्या आहेत? हुंडाबळी थांबलाय का अजून तरी? आणि ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे प्रश्न कुठेतरी आपल्याला सुचवत आहेत की उठ रणरागिणी, आता तरी जागे हो, असं तुम्हाला नाही का वाटत? पूर्वीच्या काळी जर आपण पाहिलं तर बाईचं आयुष्य हे फक्त चूल आणि मूल इतकंच होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने आपल्याला संविधानामध्ये वेगवेगळे हक्क मिळाले, वेगवेगळ्या उपाययोजना करून दिलेल्या आहेत. पण तरीही आम्ही शांत आहोत का? कारण आम्हाला आमच्यासाठी असलेल्या या उपाययोजना, आमचे हक्क, या देशाचं संविधानच माहीत नाही. काय बरोबर ना? आणि माहिती तरी कसं असणार हो? कारण आतापर्यंतचं आमचं सगळं आयुष्य हे फक्त पोथी पुराण आणि उपास तापास यातच गेलं. काय बरोबर ना? अहो, आज तुम्ही महिलांनी सक्षम होणं ही काळाची गरज आहे. आपल्या घरातील माय माऊल्यांनी सक्षम होणं ही आज काळाची गरज आहे आणि त्यात पुरुषांनी त्यांना पाठिंबा देणं ही फार मोठी काळाची गरज आहे. खरं तर आज आपल्या महिला शिक्षित आहेत, शिकलेल्या आहेत, प्रगती देखील करतायत, पण बळी पडतायत या अंधश्रद्धेला. आज आमच्या अंगात अंबाबाई काळूबाई येते, काय बरोबर ना? अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, लोकांच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराज का बरं येत नाहीत? छत्रपती संभाजी महाराज का बरं येत नाहीत? महिलांच्या अंगात राजमाता जिजाऊ का बरं येत नाहीत? सावित्रीबाई फुले का येत नाहीत? रमाई माता का येत नाहीत? अहो, ज्या दिवशी आमच्या महिलांच्या अंगात छत्रपती शिवरायांचे विचार संचारतील, राजमाता जिजाऊंचे विचार संचारतील ना, त्यावेळी कुठल्याही महिलेवरती अन्याय अत्याचार होणार नाही हे मी खात्रीने सांगू शकते. आज आपल्या काळ आपल्या आपल्या काळाची गरज आहे की महिलांनी सक्षम व्हायला हवं. आमच्या महिला या सुशिक्षित झाल्या, पण सुशिक्षित महिलांचं पाठीमागं कुठं पडतं की आमच्या महिला आम्हाला पोरं बाळ होत नाही ना, चला या बाबाकडे जाऊ, त्या बाबाकडे जाऊ, लिंबू कापू, कोंबडा कापू, बकरं कापू, काय बरोबर ना? अहो, त्या बाबाकडे जाऊन ही बाई त्या बाबाला तर पैशावाला करतेच, पण स्वतःच्या संसाराची मूठ माती करून घेते. त्याचं काय? त्याची भरपाई कोण करून देणार? अहो, लिंबू कोंबडं बकरं कापून जर पोरं बाळं झाली असती तर डॉक्टर कशाला असते मग जगामध्ये? डॉक्टर कशाला असते? ही निव्वळ आणि निव्वळ अंधश्रद्धा आहे आणि या अंधश्रद्धेला मागे टाकून आपल्याला सक्षम होणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळे जाता जाता मी एवढंच म्हणेल, सबसे प्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ, सबसे प्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ, इस देश की बेटी मैं तो सौ दुश्मन पे भारी हूँ, इस देश की बेटी मैं तो सौ दुश्मन पे भारी हूँ. धन्यवाद. मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक आपले आभार मानते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.